नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तीन सप्टेंबर. आज आपण तीन सप्टेंबर, चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे उडीसाच्या आसपास सध्या सक्रिय आहे. याच्यातूनच इकडे एक चक्राकार हवेची स्थिती बंगाल आपलं सॉरी पंजाबच्या आसपास सक्रिय आहे आणि यातूनच ॲक्सिस ऑफ मान्सून इकडे मध्य प्रदेश, छत्तीसगड, उडीसा करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. आता हे जे कमी दाबाचं क्षेत्र ओडिसाच्या आसपास सक्रिय आहे, याच्यामुळे उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ तसेच मुंबई विभाग या भागातून पुढील दोन दिवसात, दोन ते तीन दिवसात या कमी दाबाच्या क्षेत्राचा इफेक्ट होणार आहे. यानंतर सध्या सकाळच्या अकरा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे अमरावती असेल, त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर इकडे बुलढाणा हे जे जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाची सध्या ढग सक्रिय आहेत. त्यानंतर इकडे गडचिरोली असेल, चंद्रपूर, यवतमाळ या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाट भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. उर्वरित ढगाळलेलं हवामान राज्यातील उर्वरित जिल्ह्यातून आहे. कुठेतरी हलके मध्यम थेंब पडत असतील. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तीन सप्टेंबरचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर. सर्वप्रथम आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज अमरावती, अकोला, बुलढाणा या तीन जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, याच्यानंतर यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जळगाव हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होऊ शकतात. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून आहे, पण या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर मध्यवर्ती पश्चिम, त्याच्यानंतर पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली मध्यवर्ती पूर्व, कोल्हापूर पूर्व भाग हलके मध्यम रिमझिम पावसाच्या सरी दिवसभरातून दोन तीन वेळा होऊ शकतात. तसेच इकडे बीड, सोलापूर, धाराशिव, लातूरचे राहिलेले भाग स्थानिक ढग निर्माण झालं तर हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज या भागातून आज नाही.
त्यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तीन सप्टेंबरचा, तर आज इकडे अमरावती जिल्ह्यात धरणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, सुरजी, मोर्शी, वारुद, त्याच्यानंतर चंदन बाजार, त्याच्यानंतर तेवसा, याच्यानंतर नंदगाव, खांदेश्वर हे जे सर्व तालुके आहेत अमरावती जिल्ह्यातून, या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर वर्धा जिल्ह्यात इकडे आष्टी, करंजा, आर्वी, धामणगाव, सेलू, याच्यानंतर वर्धा, त्याच्यानंतर इकडे अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर, अकोला, बालापूर, याच्यानंतर पतूर, अकोट, तेल्हारा हा हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस आजसाठी राहील. त्याच्यानंतर इकडे संग्रामपूर, शेगाव, नंदुरा, मलकापूर, खामगाव हे जे तालुके आहेत, बुलढाणा या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी. त्याच्यानंतर इकडे नागपूर जिल्ह्यात कुही, उमरेड, हिंगणा, कलमेश्वर, त्याच्यानंतर सावनेर, रामटेक, नेर नेरखेड, तसेच काटोल, याच्यानंतर तोमसी, मोहोडी, गोंदिया, त्याच्यानंतर आमेगाव हे जे सर्व तालुके आहेत, अर्जुनी, देवरी, त्याच्यानंतर लखनदूर, पावनी हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितले या तालुक्यातून आजसाठी पावसाची तीव्रता किंवा शक्यता आजसाठी जास्त राहील. उर्वरित आपण मागाशी जिल्हावाईज जो हवामान अंदाज सांगितलेला आहे त्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता राहील. तर हा झाला आजचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज तीन सप्टेंबरचा. त्याच्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील, तर हा पाऊस उद्या इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यातून जाईल. या भागातून उद्या पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. तसेच या भागातून मध्यम मुसळधार एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी उद्या उद्यासाठी चार सप्टेंबरसाठी सक्रिय राहतील. त्याच्यानंतर इकडे अमरावती, अकोला, वाशिम, जालना, अहिल्यानगर, बीड या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्व भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी, रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पाऊस किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाच्या सरी होऊ शकतात. तसेच नांदेड, लातूर, सोलापूर, याच्यानंतर धाराशिव या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. बीड, परभणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता उद्यासाठी हलक्या मध्यम सरी सक्रिय राहतील उद्यासाठी चार सप्टेंबरसाठी.
त्याच्यानंतर पाच सप्टेंबरला हा पाऊस या भागातच राहण्याचा अंदाज आहे. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या पट्ट्यातून या पावसाची तीव्रता किंवा किंवा जे कमी दाबा क्षेत्र आहे या भागातून जाणार आहे. त्याच्यामुळे या भागात उद्या आणि परवा नंदुरबार, धुळे, जळगाव, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस सक्रिय राहील. तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ तसेच वाशिम हा जो सर्व पट्टा आहे हिरव्या कलरमधील हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व हिरव्या कलरमधील जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी सकाळच्या वेळी, दुपार किंवा संध्याकाळच्या वेळी सक्रिय होतील थोड्या वेळाकरता दहा पाच दहा मिनिटासाठी. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जालना, बीड, परभणी, हिंगोली स्थानिक ढग निर्माण झाला तर एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. सार्वत्रिक पाऊस नसेल उद्यासाठी, सॉरी पाच सप्टेंबरसाठी या सर्व पट्ट्यातून. तर हा झाला आपला तीन, चार आणि पाच सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी तीन सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे अमरावती, जळगाव या दोन जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आपल्या अंदाजानुसार इकडे अकोला, बुलढाणा, त्याच्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यातून पावसाची तीव्रता आजसाठी जास्त आहे. त्याच्यानंतर हवामान खात्याने इकडे पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर येलो अलर्ट इकडे हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, नाशिक पश्चिम घाटभाग तसेच पूर्व भाग, पालघर, ठाणे, मुंबई या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूरचा पूर्व भाग, सातारचा पूर्व भाग या पट्ट्यातून ग्रीन अलर्ट आहे. विशेष पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी तीन सप्टेंबरसाठी नाहीये, कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. तर हा होता तीन, चार आणि पाच सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जे जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.